प्रामुख्यानं एस टी महामंडळाच्या माध्यमातून जेवढ्या जागा आमच्या आहे त्या जागांचं आता पीपीपी तत्वावर आम्ही डेव्हलपमेंट करतोय गुजरातले ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदीजी हे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी बस डेपो नाही तर बस पोर्ट निर्माण केला होता आणि तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे सोळा बस स्टँड आणि बस डेपो जे आहेत त्याचं आम्ही बस पोर्टमध्ये रूपांतर करणार आहोत शहरी भागामधलेच सगळे डेपो विकसित ऐवजी त्या एका शहरी भागातल्या डेपो बरोबर ग्रामीण भागातले दोन डेपो आम्ही विकसित करायला देणार आहोत जेणेकरून ग्रामीण भागातली डेपो चांगल्या प्रकारे विकसित होऊ शकेल आणि राज्यामध्ये हा महत्वपूर्ण प्रकल्प माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री नेते उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून सर्व ठिकाणी राब राबवत आहोत विविध प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे पुढल्या दोन महिन्यामध्ये ते अंतिम टप्प्यामध्ये येईलच पण प्रामुख्यानं राज्यामध्ये परिवहन मंत्री असताना एक महत्वपूर्ण निर्णय आम्ही घेतलेला आहे कालच लक्षवेधी विद्यार्थी वाहतूक करत असलेल्या बसेस किंवा विद्यार्थी वाहतूक करत असलेल्या ज्या काही गाड्या आहेत त्यामध्ये अपघाताची मालिका सातत्यानं होत आहे गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला ही कल्पना आहे की राज्यामध्ये रोड अॅक्सिडेंटचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे याचं कारण आम्हाला कळलं की चाळीस टक्के जे आ, पादचारी असतात आ, ते अपघातामध्ये बळी पडतात टू व्हीलर वाले बड़ी बड़ी आ, आ, ट्रा, वा, जे असतात ते सुद्धा अपघातामध्ये बळी बळी पडतात अशी त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात साठ टक्के तर बळी पडणाऱ्यांची संख्या ही रस्त्यावरून ट्रॅफिकच्या माध्यमातून किंवा क्रॉसिंगच्या माध्यमातून जे लोक ट्रॅफिकच्या सूचना असतात त्याचं अवलोकन न करत असल्यामुळे मृत्युमुखी पडत असल्याच्या गोष्टी आमच्या निदर्शनास आलेल्या आहेत परिवहन खात्याने काल महत्वपूर्ण बैठक घेतली परिवहन खात्याचे आमचे सगळे अधिकारी त्याला उपस्थित होते आम्ही असा निर्णय घेतला की राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ची कार्यालय आहे त्या आरटीओच्या कार्यालयामध्ये जर मोकळी जागा असेल किमान एक एकर तर त्या जागेवर ट्रॅफिक गार्डन करायचं किंवा जर ज्या ठिकाणी आरटीओ कडे जागा उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून नगर परिषदेच्या माध्यमातून किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं किमान एक एकरचा भूखंड हा आरटीओच्या ताब्यामध्ये त्यांनी द्यावा त्याची व देखभाल ही आरटीओ डिपार्टमेंट कडे राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या रोड सेफ्टीचं जे फंड आमच्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत आहे त्यातून तो खर्च करेल किमान एका ट्रॅफिक गार्डनसाठी एक कोटी रुपये आम्ही खर्च करू तर राज्यामध्ये सात ठिकाणी आम्ही ट्रॅफिक गार्डनची निर्मिती करणार आहोत आणि ट्रॅफिक गार्डनमध्ये दर आठवड्यातून एक दिवस हा आरटीओचा अधिकारी त्या ठिकाणी जाईल शालेय विद्यार्थी महाविद्यालयीन विद्यार्थी आणि सर्वसामान्य लोक विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा त्या ठिकाणी येतील आणि ट्रॅफिकच्या समस्या किंवा ट्रॅफिकच्या सूचना ज्या आहेत त्याचं ते अवलोकन करतील त्याचं मार्गदर्शन करतील विद्यार्थ्यांना त्याचं महत्व पटवून देतील जेणेकरून भविष्यामध्ये ह्या ट्राफिकच्या गार्डनच्या माध्यमातून अपघातांची मालिका जी आहे ती कमी होईल हा गेम चेंजर कोर प्रोजेक्ट पूर्ण देशाच्या दृष्टिकोनात तर ठरेल कारण पहिला महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ट्रॅफिक गार्डनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थी आणि सर्वसामान्य त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा ट्रॅफिकचं महत्व समजून देतील आजपर्यंत च्या ह्या समस्यांमुळे अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत आणि त्यामुळे ती संख्या दिवसेंदिवस वाढते आहे ही संख्या कमी करायची असेल तर जनजागृती हा फार मोठा पर्याय आहे झेब्रूची निर्मिती आम्ही केलेली आहे झेब्रूच्या माध्यमातून एक शुभंकर दारोदारी जाऊन समाजातील सर्वसामान्य जनतेला त्याची माहिती देईल परंतु ट्रॅफिक गार्डनच्या माध्यमातून शालेय शिक्षणामध्येच या ट्रॅफिक गार्डनचं महत्व जर विद्यार्थ्यांना पटवून दिलं आणि लहानपणापासून जे ज्युनियर से के जी सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांनाच ट्रॅफिकच्या सगळ्या जे लोगो असतात किंवा ट्रॅफिक बाबत जी माहिती द्यायची असते ती जर त्यांना मिळाली तर निश्चितपणे भविष्यामध्ये लोकांना एक मानसिकता बदल विद्यार्थ्यांची मानसिकता बदल बदलेल कारण लहानपणापासून विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये असे जर धडे आपण गिरवून दिले तर त्याचा फायदा त्यांना मोठेपणे होत असतो आणि तीच गोष्ट लक्षात ठेवून सात ठिकाणी ट्रॅफिक गार्डन उभारण्याचा निर्णय परिवहन विभागाने घेतलेला आहे